नमस्कार, मी विशाल परदेशी. बातमी आणि बरंच काही मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने, ज्याबद्दल मोठी चर्चा होताना दिसते. नवी मुंबई विमानतळाच्या नामांतराचा वाद जो आहे तो सर्वांनाच माहिती आहे आणि या नामांतराच्या वादात आता भाजपने उडी घेतली आहे. नवी मुंबईचा विकास दिबा पाटील यांच्या माध्यमातून झाल्यामुळे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला भूमिपुत्रांच्या आग्रहानुसार लोकनेते दिबा पाटील यांचं नाव द्यावं अशी मागणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केली आहे. नवी मुंबईच्या इतिहासात दिबा पाटील यांचं योगदान मोठं आहे आणि त्याचबरोबर नवी मुंबईसाठी ज्या भूमिपुत्रांनी जमिनी दिल्या त्या प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कांसाठी पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढा देण्यात आल्याचंही दरेकर यांनी म्हटलंय.
मला वाटतं आता त्या ठिकाणी दिबा पाटलांच्या संदर्भात अभियान तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी केलंय, कारण तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना जागा देणं, उभं करणं, रोजगार देणं आणि एकंदर तिथला विकास दिबांच्या माध्यमातून झाल्यामुळे प्रामुख्यानं आगरी समाज, कोळी समाज जो त्यांना दैवता समान मानतो, त्यांनी अभियान चळवळ उभी केले. आणि अशा वेळेला मला वाटतं अनेक नावं त्या ठिकाणी पुढे वेगवेगळे घटक आणतायत, तर मला वाटतं नावावरून वाद होता कामा नये आणि तिथल्या लोकल भूमिपुत्रांची, स्थानिकांची जी मागणी असेल त्याप्रमाणे व्हावं अशी आमची भूमिका.
आणि याचबद्दल बोलणार आहोत आमचे नवी मुंबईचे प्रतिनिधी विनय म्हात्रे आपल्याबरोबर आहेत. विनय, न्याय हक्क किंवा एकूणच तिथल्या सगळ्या परिस्थितीवरती भूमिपुत्रांचा आग्रह हा कायम असतो आणि त्या अनुषंगाने नवी मुंबई विमानतळाला नाव देण्याच्या बाबतीत आगरी कोळी समाजाचा देखील आग्रह इथे प्रकर्षाने दिसून येतोय. काय वाटतं की हा वाद चिघळणार?
नक्कीच विशाल, तशीच परिस्थिती आता उद्भवलेली आहे, कारण एक दोन गट यामध्ये सगळ्यात पडलेले दिसतात. जसं राज्य सरकारच्या बाबतीत असेल तशाच पद्धतीने इथे नवी मुंबईमध्ये देखील महाविकास आघाडीची शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मात्र त्यांनी ठामपणे सांगितलं की बाळासाहेबांचं नाव या विमानतळात दिलं गेलं पाहिजे असं ठामपणे भूमिका तिथले प्रकल्पग्रस्त जरी ह्या पक्षाचे असेल तरी ते मांडताना बोलतायत. मात्र दुसऱ्या बाजूला भाजपने मात्र यामध्ये पूर्णपणे उडी घेतलेली आहे आणि नामांतरावरून त्यांनी दिबा पाटलांनाच पाठिंबा दिलेला आहे. ज्यावेळी दुसऱ्या फेजमध्ये कोविड असताना कोविड सेंटरची उलव्यामध्ये उद्घाटन होतं, त्याचवेळी उरणचे आमदार महेश बालदी यांनी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये व्यासपीठावर त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांनी त्यावेळी मागणी केली होती की फडणवीसांकडे की तुम्ही विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव द्या. तेव्हापासूनच ह्या खरा या वादाला सुरुवात झाली आणि त्यानंतर यापूर्वीच खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांची सुरुवातीपासून मागणी होती की नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्या. त्याला त्यालाही मोठा इतिहास आहे, कारण दिबा पाटील हे नवी मुंबईमधल्या प्रकल्पग्रस्तांचे दैवतच मानले जातात, कारण त्यांच्यामुळेच हा जो लढा झाला होता ज्यावेळी एकोणीसशे सत्तर मध्ये ज्यावेळी सिडको स्थापन झाली आणि त्यांनी सिडकोने ज्यावेळी एकवार जमीन करायला सुरुवात केली होती त्यावेळी खरा तर लढा दिला होता. त्या लढ्यामध्ये अनेक अनेक जण हुतात्मे झाले होते, अनेकांचा बळी त्यामध्ये गेला होता, रक्त सांडलं गेलं होतं. असं असताना त्या ह्या लढ्यानंतर, एवढ्या मोठ्या लढ्यानंतर तब्बल दहा ते बारा दहा वर्षाचा हा संपूर्ण लढा होता आणि ह्या लढ्यानंतर कुठे साडेबारा टक्क्याचे भूमिपुत्रांना जे भूखंड मिळायला लागले आणि त्यानंतर नुसतं नवी मुंबईमध्ये नाही तर अख्ख्या राज्यभरामध्ये या साडेबारा टक्क्याचा निर्णय जो जसा आहे त्याच पद्धतीने इतर ठिकाणी सुद्धा मिळायला लागले. आता जे एअरपोर्टच्या मध्ये बाधित आहेत त्यांना देखील.
लागू लागू झाला तो, बरोबर. म्हणजे दिबा पाटलांचं योगदान जे आहे ते तिथल्या भूमिपुत्रांच्या बाबतीत विनय फार मोठं राहिलेलं आहे. तो आपल्याबरोबर असंच थांब. आपल्याबरोबर फोन लाईनवरती जोडले गेलेत आमदार प्रशांत ठाकूर. प्रशांत ठाकूर, आपण देखील या मुद्द्याला घेऊन आग्रहाने पुढे जाताना दिसत आहेत. अशा वेळी भूमिपुत्रांचा हा सगळा मुद्दा जो आहे किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते पूर्ण होईल आपल्याला असं वाटतं का?
निश्चितपणानं ते पूर्ण होण्याच्यासाठी आम्ही सर्व जिद्दीनं कामाला लागलेलो आहोत. खरं तर भूमिपुत्रांची मागणी आहे तशी ही मागणी प्रकल्पग्रस्तांची आहे, तशी मागणी इथल्या सर्व स्थानिकांची आहे. आणि या भागाचे या म्हणजे ती ही यांची जन्मभूमी, दिबा पाटील साहेबांची ही यांची कर्मभूमी आणि या भूमीमध्ये त्यांनी इथल्या भूमिपुत्राला संघर्षासाठी सातत्यानं तयार ठेवलं, स्वतःच्या हक्कासाठी लढायला शिकवलं आणि त्यातून आजचा आमच्या त्यातून आमच्या या पुढच्या पिढ्या घडलेल्या आहेत. आणि म्हणून त्या सर्व त्यागाची आठवण ठेवून त्यांच्या नावासाठीचा आमचा सर्वांचा संघर्ष आहे.
पण मग आता पुढली वाटचाल आपण कशी ठरवली? जर राज्य सरकार या भूमिकेवरती ठाम राहत आहे की त्या विमानतळाला सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचंच नाव दिलं जावं,
दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं जावं याची मागणी जेव्हा दिबा पाटील साहेब हयात होते तेव्हापासून होत होती, पण दिबा पाटील साहेब दोन हजार बारा साली गेल्यानंतर या मागणीनं जोर धरलाय. विमानतळ पूर्ण होत नाही म्हणून आम्ही थांबलो होतो, पण आता जर शासन कोविड काळामध्ये इतकी घाई करतंय आणि ऑनलाईन मीटिंगच्या आधारे नाव द्यायचा ठराव सिडको करतंय आणि सिडकोचा ठराव शासन डोक्यावरती घेऊन जर पुढे चाललेला आहे तर आम्हाला आमच्या अस्तित्वासाठी लढायचंय हे समजून आम्ही चाललेलो आहोत. आणि आमचा लढा दिबा पाटील साहेबांचं नाव दिल्याशिवाय थांबणार नाही.
बरं, पण मग आता यापुढे भूमिपुत्रांची म्हणजे भूमिपुत्रांची भूमिका काय असणार आहे? काय करायचं ठरवलंय आपण? आंदोलन करणार आहात, नेमकं काय?
सगळ्यात आधी चोवीस जूनला सकाळी दहा वाजता चोवीस जूनला सकाळी दहा वाजता सिडको भवनाला घेराव करायचा आम्ही ठरवलंय. जशी मानवी साखळी आंदोलनामध्ये उत्स्फूर्तपणानं ठाणे रायगड जिल्ह्यातले मुंबईतले लोक आले, तसं लाखाच्या संख्येनं चोवीस जूनला आम्ही जळणार जमणार या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी तयारी केली आहे. आणि यानंतर सुद्धा जोपर्यंत आमचं आंदोलन यशस्वी होत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार.
आता ह्या सगळ्या मागणीचं राजकारण केलं जातंय असंही तुम्हाला वाटतं?
हे राजकारण आम्ही निश्चित करत नाही आहोत, कारण आम्ही जेव्हा सिडकोनं असा ठराव अचानकपणानं केला कोविड काळामध्ये लक्षात आलं त्यावेळेला आम्ही सर्व पक्षीय एकत्र जमलो. त्या बैठकीमध्ये सगळ्या पक्षाचे सगळ्या संघटनांची लोक होती. आता हा ठराव अचानकपणानं आणला, दिबा पाटील साहेबांचं नाव दोन हजार बारा सालापासून जर त्या ठिकाणी होतं तर मग शिवसेनेचे शिवसेना पक्षाचे नगरविकास मंत्री त्यांनी एक पत्र काढावं आणि सिडकोनं त्या सिडकोच्याकडे असलेल्या अनेक संघटनांचा, महापा panvel महापालिकेचा, तिथल्या ग्रामपंचायतींचा, या सगळ्यांचा आग्रह होता दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं. त्या कशाचाच विचार न करता जर सिडको ठराव करत असेल तर राजकारण नेमकं कोण करतंय?
बरोबर, हा आपला मुद्दा आपण इथे या ठिकाणी मांडताय. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. राजकारण हे महाविकास आघाडीतर्फे आणि खास करून शिवसेनेतर्फे केलं जातंय असं एकूण सूर जो आहे तो चर्चेतनं समोर येताना दिसतोय. अधिक बोलूयात, आपल्याबरोबर आहेत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर. प्रवीण भाऊ, हा सगळा वाद आपण बघताय, भूमिपुत्रांच्या आग्रहाला मान दिला जावा असा एकूण सूर देखील दिसून येतोय. आपल्याला काय, आपलं काय म्हणणं?
तर माझं असं म्हणणं आहे की बाळासाहेब ठाकरे महान नेते, त्याच्यावर दुमत असायचं काहीच कारण नाही. ते महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशाचे हिंदू हृदय सम्राट म्हणून गौरवान्वित झालेले आहेत. परंतु जर दिबा पाटील यांचा तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा आग्रह असेल, ज्या भूमिपुत्रांसाठी त्या ठिकाणी लढा दिला, त्यांना जमिनीच्या मोबदल्यात साडेबारा की जे टक्के काय मिळाले, जिथल्या मुळे तिथली सगळी प्रगती झाली, आणि जर स्थानिक भूमिपुत्रांचा मोठ्या प्रमाणावर खास करून आगरी समाज, कोळी समाज ज्यांना दिबा पाटलांना ते मानत होते, त्यांचा आग्रह असेल तर मला वाटतं प्रतिष्ठेचा विषय न करता बाळासाहेबांचे नाव आता आपण महाराष्ट्रातल्या आणखी मोठ्या मोठ्या प्रकल्पांना त्या ठिकाणी देऊ शकतो. आणि त्याच्यामुळे मला वाटतं सामोपचारानं विषय सरकारी पातळीवर मुख्यमंत्र्यांनीच पुढाकार घेऊन सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी या ठिकाणी वाद मिटवायला पाहिजे. कारण आज वेगवेगळी नावं रोज पुढे येत आहेत आणि मग नावांच्या वरून त्या ठिकाणी आपण वातावरण गढूळ करणार आहोत का? खरं म्हणजे पाहिलं तर बाळासाहेबांचाच नामांतराला विरोध असायचा. बाळासाहेब हे नामकरण, पुतळे यांच्या विरोधातच बाळासाहेबांची भूमिका त्या ठिकाणी होती. आणि मग आपण बाळासाहेबांच्याच नावावरनं जर वाद निर्माण करत असो तर मला वाटतं चुकीचं होतं. त्यामुळे कोणी हा विषय प्रतिष्ठेचा न करता तिथल्या लोकभावना, स्थानिकांच्या तिथल्या जनभावना अशा प्रकारे समजून घेऊन, कारण शेवटी आगरी आणि कोळी समाजाचं शिवसेनेच्या वाटचालीमध्ये मोठं स्थान आहे.
बरोबर.
किंबहुना बाळासाहेबांवर जीवापाड प्रेम या आगरी कोळी समाजाने केलंय, शिवसेनेचे पाठराखण केले, आणि त्याच्यामुळे हा विषय थोडासा अत्यंत सामोपचारानं त्या ठिकाणी सोडवला पाहिजे. घाई गर्दीत रेटून नाव देण्याचा प्रयत्न करू नये आणि सर्वांना एका मतावर आणत त्या ठिकाणी निर्णय व्हावा अशा प्रकारची अपेक्षा त्या ठिकाणी ठेवणं उचित राहील. कारण आता जे आर डी टाटांचं नाव द्यावं म्हणून टाटांचे काही नातेवाईक किंवा संबंधित पुढे आलेत, पण शेवटी शृंखला कधी थांबणार आहे? कोण बोलतं संभाजीराजेंचं द्यावं, कोण बोलतं सावरकरांचं द्यावं. शेवटी मग असाच आपण थोर पुरुषांची, नेत्यांची नावं देवत समाजा समाजाला किंवा विविध घटकांना आपण भांडत ठेवणार आहोत का? याचा पण सरकार म्हणून विचार करायला पाहिजे ना.
पण मग प्रवीण दरेकरजी, या सगळ्या वादामध्ये जर शिवसेनेचा आग्रह नावाच्या संदर्भात असेल, कारण तसं आपलं आपण बघतो एकनाथ शिंदेने अगदी रेटून सांगितलं की नाही तेच नाव दिलं जाईल म्हणून, अशा वेळी मुख्यमंत्री या सगळ्या ह्याच्यात खरं तर पुढाकार घेऊन भूमिपुत्रांना समोर बसवणं, हा सगळा वाद सोडवणं, या दृष्टीने हालचाली का होताना दिसत नाहीये?
नाही, खरं म्हणजे तीच अपेक्षा आहे आणि मी तशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतोय. एकनाथ शिंदे बोलणं स्वाभाविक आहे, शिवसेनेचा कार्यकर्ता किंवा नेता, बाळासाहेब त्यांचं श्रद्धास्थान आहे, दैवत आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा आग्रह धरणं स्वाभाविक आहे. पण आता सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब केवळ एका पक्षाचे प्रमुख नाहीत तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पालकत्वाची भूमिका त्यांना घ्यावी लागणार आहे. म्हणजे पक्षीय अभिनिवेशातनं बाहेर येत त्या ठिकाणी त्यांना सामोपचाराची भूमिका घ्यावी लागणार आहे.
हम्म बर,
आणि म्हणून एकनाथ शिंदेंचं काही मत असलं तरी एकनाथ शिंदे असतील किंवा शिवसेनेचे काही प्रमुख लोक, तिथले आंदोलनकर्ते, आगरी कोळी समाजाचे निवडक प्रतिनिधी, असं करून एक सामंजस्याची भूमिका जर त्या ठिकाणी घेतली तर मला खात्री आहे की त्यातनं निश्चित मार्ग निघू शकेल. आणि मला वाटतं स्वतः मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा, बैठक घ्यावी आणि सामोपचारानं हा विषय तडीस न्यावा अशी माझीही विनंती माननीय मुख्यमंत्र्यांना राहील.
सव्वीस तारखेला मोठा मोर्चा केला काढला जातोय. सिडको भवनाला घेराव घालण्याच्या संदर्भात देखील प्रशांत ठाकूर आत्ता यांनी फोन लाईनवरती माहिती दिली. अर्थात भाजपचा याला पूर्णपणे पाठिंबा असणार, पण एवढे सगळं केल्यानंतर जर पुढे काहीच झालं नाही तर मग काय भूमिका असेल?
नाही, आता हा विषय आमच्या पक्षीय पातळीवर नाही आहे.
हम्म
हा विषय स्थानिक भूमिपुत्र आगरी कोळी समाज यांनी हा विषय त्या ठिकाणी पुढाकार घेऊन आंदोलन उभं केलंय आणि या पक्षाच्या पलीकडे विषय गेलेला आहे.
हम्म हम्म
केवळ भारतीय जनता पार्टीच नाही तर सर्व पक्षाचे स्थानिक भूमिपुत्र, विविध पक्षांचे नेते प्रतिनिधी आज त्या भूमिपुत्रांचा लढा म्हणून या विषयाकडे त्या ठिकाणी पाहतायत आणि म्हणून दिबा पाटलांच्या नावासाठी आग्रही आहेत.
हम्म बर
त्याच्यामुळे केवळ भारतीय जनता पार्टीचा रोल येत नाही, काँग्रेस पक्षाचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, हे सगळी लोक आज त्या ठिकाणी एक आंदोलन म्हणून दिबा पाटलांच्या नावासाठी उभे राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे केवळ भाजपचा नाही, आता प्रशांत पाटील योगायोगानं भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत, परंतु त्या ठिकाणी लढा स्थानिक भूमिपुत्रांचा आहे.
हम्म बरोबर.
आगरी कोळी समाज प्रामुख्याने आता पुढाकार घेतोय.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. त्यामुळे कुठलाही वाद हा सामंजस्य